मोठी बातमी, संजय शिरसाट राज ठाकरेंच्या भेटीला तब्बल तासभर चर्चा. मागील काही दिवसांपासून राज ठाकरेंच्या महायुतीसोबतच्या युतीच्या चर्चांना ब्रेक लागलेला असतानाच आता शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर ही भेट झाली असून दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली आहे. विशेष म्हणजे या बैठकीत राजकीय चर्चा झाली असून युतीबाबत देखील चर्चा झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र राज ठाकरेंच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं शिरसाट म्हणाले आहेत. मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि महायुतीमधील नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या या भेटीनंतर आता राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. विशेष म्हणजे राज ठाकरेंनी दिल्ली दौरा करत थेट अमित शहांची देखील भेट घेतली होती. मात्र मागील आठवड्यापासून ही चर्चा थांबली असताना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट थेट राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा राज ठाकरे महायुतीत दाखल होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.
ठाकरे साहेबांना मी भेटायला गेलो होतो, त्यांच्याबद्दल माझे जे काही असलेले पूर्वीचे संबंध आहेत, जेव्हा राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर शिवसेना प्रमुखाबरोबर यायचे त्यावेळेला त्या दौऱ्यामध्ये मीही त्यांच्याबरोबर असायचो, म्हणून असलेलं नातं हे आजही आमचं कायम आहे. म्हणून शिवसेना प्रमुख जे म्हणायचे की मनभेद नसावेत, त्या पद्धतीने आज मी राजसाहेबाची भेट घेतली. त्यावर राजकीय थोडी बहुत चर्चा, कसं चाललंय काय चाललंय ह्या सगळ्या चर्चा झाल्यात, परंतु कुणाचा निरोप घेऊन किंवा कुणाबद्दल बोलण्यासाठी मी गेलो नव्हतो. तर या सर्व जनरली आम्ही चर्चा केल्या आणि जुन्या आठवणी ज्या आहेत आमच्या त्या आपसामध्ये शेअर केल्यात. राजसाहेबाचा आता जो होणारा जो मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या मनामध्ये अनेक दिवसापासून जी काही खदखद आहे की जे काही मला बोलायचं आहे ते मी ह्या मेळाव्यामध्ये बोलणार आहे आणि त्याच्यानंतर राजकारणाची दिशासुद्धा त्या मेळाव्याच्या माध्यमातून मी जाहीर करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.